एकनाथ शिंदे साहेबांनी कोरोना झाल्याचं नाटक केलं होतं अशा पद्धतीचं असंवेदनशील विधान करून संजय राऊतनी आज निर्लज्जपणाचा वर्ल्ड रेकॉर्ड केलाय. राऊत, जेव्हा तुम्ही आजारी होतात ना, तेव्हा शिंदे साहेबांनी तुमच्या भावाला फोन करून तुमच्या तब्येतीची विचारपूस केली होती. याला म्हणतात संस्कृती. आणि दुसऱ्याच्या आजारपणाची टिंगल टवाळी मस्करी जी तुम्ही केली आहे ना, त्याला म्हणतात विकृती. अरे अशा पद्धतीची बेताल टीका करून करून तुम्ही तुमचा गट हा व्हेंटिलेटरवर नेऊन ठेवलाय. आता हा सकाळचा भोंगा फक्त ध्वनी प्रदूषण नाही तर वैचारिक प्रदूषण सुद्धा करू लागलाय. अरे राजकारण करायला सगळं आयुष्य पडलंय, परंतु दुसऱ्याच्या तब्येतीविषयी, दुसऱ्याच्या आजारपणाविषयी बोलताना तरी थोडी संवेदनशीलता बाळगा, अन्यथा जनता तुमचं तोंड कायमचं बंद केल्याशिवाय राहणार नाही. अरे एका बाजूला तुमचे कोमट पाणी सम्राट कोरोनामध्ये फेसबुक लाईव्ह करून लोकांना फुकटचे सल्ले देत होते, तेव्हा स्वतःच्या जीवाची तमा न बाळगता दोन वेळेला कोरोना होऊन सुद्धा एकनाथ शिंदे साहेब जनतेसाठी कष्ट करत होते. औषधं असतील, रेमडेसिवीर असेल, हॉस्पिटलमधले बेड असतील, ऑक्सिजनची उपलब्धता असेल, या सगळ्या गोष्टींची सोय करत होते आणि जनतेला धीर देत होते. हे जनता कधीच विसरणार नाही आणि जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील.